दहा देशी बैल आणि दोन जर्शी गाई कत्तलीसाठी बेळगावकडे घेऊन जाणारा एक टेम्पो पुणे बेंगलोर महामार्गावरील तावडे हॉटेल इथल्या उड्डाणपुलावर अडवण्यात आला. त्यानंतर गांधीनगर पोलिसांनी टेम्पो चालक रितिक हिरालाल लोखंडे आणि क्लीनर तुकाराम शिवाजी मदने या दोघांना अटक केली. न्यायालयानं त्यांना दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. वाळवा तालुक्यातील पेठनाका इथला चोवीस वर्षीय ऋतिक हिरालाल लोखंडे आणि उमाजीनगर इथला पंचेचाळीस वर्षीय तुकाराम शिवाजी मदने दोघेजण आयशर टेम्पोतून दहा देशी बैल आणि दोन गायी बेळगावकडे कत्तलीसाठी घेऊन जात असल्याची माहिती प्राणी कल्याण अधिकारी आशिष बारीक यांना मिळाली होती. त्यांनी गांधीनगर पोलिसांना सोबत घेऊन गुरुवारी रात्री नऊच्या दरम्यान पुणे बेंगलोर महामार्गावरील तावडे हॉटेल उड्डाणपुलावर सापळा लावला होता. रात्री पावणे दहाच्या सुमारास पोलिसांनी संशयास्पद टेम्पो अडवला. त्यामध्ये दहा देशी बैल, दोन जर्शी गाई आढळल्या. वाहतुकीचा परवाना नसताना त्या टेम्पोमध्ये जनावरांना अक्षरशः कोंबलं होतं. त्यामुळे काही जनावरांना जखमाही झाल्या होत्या. पोलिसांनी टेम्पो चालक ऋतिक लोखंडे आणि क्लीनर तुकाराम मदने यांना ताब्यात घेऊन दहा देशी बैल आणि दोन जर्शी गाई, पाच लाख रुपये किमतीचा टेम्पो असा सुमारे सहा लाख तीस हजार रुपयेचा मुद्देमाल जप्त केलाय. दरम्यान न्यायालयानं अटक केलेल्या दोघांना दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.